नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. परदेश दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी पॅरिसमध्ये दाखल. येमेनमध्ये अडकलेल्या सर्व भारतीय नागरिकांना मायदेशी आणण्याची मोहीम यशस्वीरित्या पूर्ण. रोमिंग कॉल्स आणि SMSच्या दरात ट्रायकडून कपात, नवे दर 1 मे पासून लागू होणार. आणि ठोस पुरावे सादर न केल्याने 2008च्या मुंबई हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार झैकूर लखवीला मुक्त करण्याचे लाहोर उच्च न्यायालयाचे आदेश. नमस्कार. बातम्या विस्ताराने. तीन देशांच्या परदेश दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी काल पॅरिसमध्ये दाखल झाले. या दौऱ्यात ते फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्कोइस हॉलंडे यांच्याशी संरक्षण तसंच इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. फ्रान्समध्ये त्यांचा 4 दिवस मुक्काम राहणार आहे. या दरम्यान ते विविध उद्योगपतींचीही भेट घेणार आहेत. तसंच राष्ट्राध्यक्ष हॉलंडे यांच्याशी नाव पे चर्चा ही करणार आहेत. याशिवाय पहिल्या जागतिक महायुद्धाच्या स्मारकाला ते भेट देणार आहेत. या युद्धात फ्रान्सच्या बाजूने लढताना मरण पावलेल्या 10,000 भारतीय सैनिकांनाही ते श्रद्धांजली वाहतील. तसंच युनेस्कोचं मुख्यालय, फ्रान्स अवकाश संस्थेचं कार्यालय आणि एअरबस कंपनीच्या कार्यालयालाही ते भेट देणार आहेत. फ्रान्स भेटीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी जर्मनीला रवाना होतील. राज्यातल्या शाळांमध्ये पहिली ते आठवी इयत्तेतल्या विद्यार्थ्यांसाठी 3 परीक्षा घेण्यात येतील, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी काल विधानपरिषदेत दिली. काँग्रेसच्या हुस्नबानो खलिफे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. या 3 परीक्षांपैकी 2 परीक्षा शाळांतर्गत तर एक पायाभूत परीक्षा असं या परीक्षेचं स्वरूप राहील, असं तावडे यांनी सांगितलं. कमी उत्पन्न गटातल्या लोकांना स्वस्त दरात औषधं उपलब्ध करून देण्यासाठी राज्यभर औषध विक्रीच्या दुकानांची साखळी तयार करण्यात येणार असल्याची माहिती काल अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी विधानपरिषदेत दिली. याशिवाय जीवनदायी औषधांना अनुदान देण्याबाबतही सरकार विचार करत असल्याचं त्यांनी सांगितलं. कोकणातल्या मच्छीमारांच्या हितसंरक्षणासाठी राज्याच्या सागरी सीमेमध्ये मासेमारी करण्यास केरळ आणि कर्नाटकातल्या मच्छीमारांना बंदी आणण्याचा राज्य सरकार विचार करत असल्याची माहिती राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री विजय देशमुख यांनी वरिष्ठ सभागृहात दिली.
महाराष्ट्राच्या वाट्याचं थेंबभरही पाणी गुजरातला मिळणार नाही, हे पाणी महाराष्ट्रालाच मिळालं पाहिजे अशी शासनाची भूमिका आहे, असं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी काल विधानसभेत स्पष्ट केलं. दमणगंगा, पिंजाळ तसंच नारपार खोऱ्यातलं पाणी गुजरातला वळवण्याच्या मुद्द्यावर राष्ट्रवादीच्या आमदारांनी आक्रमक होत सरकारकडून खुलासा मागितला. मात्र जलसंपदा मंत्र्यांच्या उत्तराने समाधान न झाल्याने या सदस्यांनी सभात्याग केला. या संदर्भातले फलक फडकावत छगन भुजबळ यांच्यासह काही आमदार हौद्यात जाऊन बसले. स्वकष्टार्जित अथवा वडिलोपार्जित मालमत्ता यापुढे आपल्या वारसांच्या नावे हस्तांतरित करताना मुद्रांक शुल्क भरावं लागणार नाही. विधानसभेत काल या विधेयकाला मंजुरी देण्यात आली. वारसांच्या व्याख्येत मुलगा, मुलगी यासोबतच सून आणि नातवंड यांचाही समाविष्ट करण्यात आला आहे, असं स्पष्टीकरण महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी सभागृहात दिलं. अकृषिक परवानगी मिळवण्यासाठी विविध कार्यालयांचे ना हरकत दाखले घेण्याची जबाबदारी आता जिल्हाधिकाऱ्यांची असणार आहे. हे दाखले मिळवून अर्जदाराला निवासी कारणासाठी 90 दिवसात अथवा उद्योगांसाठी 60 दिवसात अकृषिक परवानगी देण्याचं बंधन काल विधानसभेने मंजूर केलेल्या महसूल सुधारणा विधेयकात घालण्यात आलं आहे. सार्वजनिक अन्नधान्य वितरण व्यवस्थेत अपहार करणाऱ्यांवर संघटित गुन्हेगारीसाठी असणाऱ्या मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल, अशी ग्वाही अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी काल विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. 2008च्या मुंबई हल्ल्यामागील प्रमुख सूत्रधार असलेल्या झईकुर रहमान लखवी याला अटक करण्याच्या पंजाब सरकारच्या आदेशाला रद्द करून त्याला तातडीने मुक्त करण्याचे आदेश पाकिस्तानच्या लाहोर उच्च न्यायालयाने काल दिले. लखवी विरोधात संवेदनशील पुरावे सादर करण्यात पाकिस्तान सरकारला अपयश आल्याने लाहोर उच्च न्यायालयाने काल हे आदेश दिले. सुटकेसाठी प्रत्येकी 10 लाख रुपयांचे 2 सुरक्षा जामीन सादर करण्याचे निर्देश न्यायालयाने लखवीला दिले आहेत. दरम्यान न्यायालयाच्या या आदेशामुळे सीमापार दहशतवादाबाबत पाकिस्तानने भारताला दिलेल्या आश्वासनाचं मूल्य नाहीसं झालं असल्याची प्रतिक्रिया भारताने व्यक्त केली आहे. याबाबतच्या भारताच्या चिंता पाकिस्तानला कळवण्यात आल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी सांगितलं. येमेनमध्ये अडकलेल्या अखेरच्या 630 भारतीय नागरिकांना एअर इंडियाच्या खास विमानाने काल मायदेशी आणण्यात आलं. यामुळे युद्धग्रस्त येमेनमध्ये अडकलेल्या सर्व भारतीयांना मायदेशी सुखरूप आणण्यात आलं आहे. येमेनमधल्या सना इथून आतापर्यंत 18 विशेष विमानांनी 2900 भारतीयांना मायदेशी आणण्यात आलं आहे. याशिवाय नौदलाच्या जहाजांनीही 3 विविध ठिकाणांहून 1670 भारतीयांना भारतात आणलं आहे. अशा प्रकारे भारतीयांची मुक्तता करण्याची मोहीम पूर्ण झाली आहे, असं परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी सांगितलं. येमेनमधील भारतीय दूतावासही लवकरच बंद करण्यात येणार आहे. याशिवाय या मोहिमेदरम्यान भारतीयांसह 41 देशांच्या 960 नागरिकांचीही भारतीय नौदलाने येमेनमधून सुटका केली आहे.
राष्ट्रीय रोमिंग कॉल्स आणि SMSसाठीच्या दरात ट्रायने कपात केली आहे. यामुळे रोमिंग कॉल्स 23% तर SMSसाठीच्या दरात 75% कपात करण्यात आली आहे. 1 मे पासून हे नवे दर लागू होणार असल्याचं ट्रायने म्हटलं आहे. याशिवाय विशेष रोमिंग दर योजना ग्राहकांना देण्याची मुभाही टेलिकॉम कंपन्यांना देण्यात आली आहे. रोमिंगसाठी सध्या STD कॉल्ससाठी 1.5 रुपया पडायचा, तो दर आता 1 रुपया 15 पैसे होणार आहे. अशा प्रकारे राष्ट्रीय SMSचा दरही 1 रुपया 5 पैशांवरून 38 पैशांवर आणण्यात आला आहे. तसंच रोमिंगमध्ये असताना येणाऱ्या कॉल्ससाठी ग्राहकाला आता 75 पैसे प्रति मिनिट या दराऐवजी 45 पैसे प्रति मिनिट एवढा दर मिळणार आहे. वस्त्रोद्योग हे देशात रोजगार निर्मितीची क्षमता असणारं कृषी क्षेत्रानंतरचं दुसरं सर्वात मोठं क्षेत्र आहे, असं केंद्रीय वस्त्रोद्योग राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी सांगितलं. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय आणि फिक्कीने काल मुंबईत आयोजित केलेल्या टेक्नोटेक्स या चौथ्या वस्त्रोद्योग आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि परिषदेचं उद्घाटन गंगवार यांच्या हस्ते मुंबईत झालं, त्यावेळी ते बोलत होते. अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित वस्त्रोद्योगाची देशभरातली उलाढाल केवळ 1 कोटी रुपये एवढीच असून जागतिक बाजारपेठेत मात्र ती 17 लाख कोटी रुपये आहे, असं गंगवार म्हणाले. वस्त्रोद्योग क्षेत्राला उज्ज्वल भविष्य असून येत्या 10 ते 15 वर्षात हे क्षेत्र मोठी झेप घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील आणि मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय उपस्थित होते. हे प्रदर्शन 30 दिवस चालणार आहे. भारत सरकारच्या राष्ट्रीय विमुक्त जाती आणि भटक्या जमाती आयोगाचे अध्यक्ष दादा इदाते यांचा काल पुण्यात नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक उपस्थित होते. याशिवाय पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. इदाते यांचं आतापर्यंतचं काम हे कौतुकास्पद असून यापुढेही त्यांनी देशभरातल्या भटक्या विमुक्त जमातींना न्याय देण्यासाठी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा राम नाईक यांनी यावेळी व्यक्त केली. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचा जयघोष करणाऱ्या निकोप समाजाचं चित्र आंबेडकरवादी साहित्यिकांनी आपल्या साहित्यात मांडावं असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांनी केलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कळंब इथे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय आंबेडकरी साहित्य संमेलनात ते काल बोलत होते. लढता लढता लिहिणारा वर्ग हे आंबेडकरी साहित्याचं अविभाज्य वैशिष्ट्य असून ते आपण गमावता कामा नये असा सल्ला कांबळे यांनी उपस्थित साहित्यिकांना दिला. पद्मश्री नामदेव ढसाळ साहित्य मंच आणि राजर्षी शाहू साहित्य नगरी असं नाव दिलेल्या संमेलनाच्या सभामंडपात साहित्यिक आणि रसिकांची मोठी उपस्थिती होती.
RPG फाउंडेशनतर्फे चालवल्या जाणाऱ्या सीएटच्या CSR उपक्रमाचं काल मुंबईत अनावरण करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत व्यावसायिक वाहन चालक म्हणून 35 महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. मोटार ड्रायव्हिंग उद्योगात एक शक्तिशाली सामाजिक बदल घडवून आणण्याचं या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. स्वयंने प्रशिक्षित केलेल्या या महिला चालकांना टॅक्सी सेवा, मेरू कॅब्स आणि शाळेच्या व्हॅन सेवा तसंच उबेर, ओला कॅब्स यासारख्या विविध रेडिओ टॅक्सी ऑनलाईन ड्रायव्हर पोर्टलमध्ये नेमण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकरसह चालक सेवांमधले अधिकारी उपस्थित होते. वर्ष अखेरीपर्यंत राष्ट्रीय स्तरावर 2000 महिला चालकांना प्रशिक्षण देण्याचं या संस्थेचं लक्ष्य आहे. नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा पुरवणं हे स्थानिक प्रशासन संस्थेचं मुख्य काम. मात्र अमरावती महानगरपालिकेने एक पाऊल पुढे टाकलं आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करून तरुणांना प्रोत्साहन दिलं आहे अधिकारी होण्यासाठी.
स्पर्धा परीक्षा हा आजच्या जगण्याचा महत्त्वाचा भाग. उद्याचे प्रशासकीय अधिकारी येतात ते याच माध्यमातून. हे अधिकारी घडवण्यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र अभ्यासिका सुरू केली अमरावती महानगरपालिकेनं. गेल्या 3 वर्षात या केंद्रानं 120 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि प्रशासकीय अधिकारी होऊन देशाची सेवा करण्याची संधी या तरुणांना दिली.
ज्या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याकरिता विविध ठिकाणी आपला वेळ वाया घालवतात किंवा प्रायव्हेट कोचिंग क्लासेसला बळी पडू नये या उद्देशाने आणि त्याच कमी पैशात चांगली सुविधा एक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षाचं करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळावी या उद्देशाने हा स्पर्धा परीक्षा अभ्यासिका ग्रंथालय हा उपक्रम अमरावती महानगरपालिकेने सर्वप्रथम महाराष्ट्रात अमरावतीत सुरू केला.
अद्ययावत ग्रंथालय, 24 तास वाचन सुविधा आणि अनुभवी तज्ज्ञांचं मार्गदर्शन याचा लाभ विदर्भातले तरुण घेत आहेत.
इथे नेहमी शांततेचं वातावरण असतं आणि एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथेच रात्री पण अभ्यास करता येतो. अभ्यासिका ही रात्री पण उघडी असते आणि इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणात पुस्तकं उपलब्ध आहे आणि नवीन सगळी पुस्तकं उपलब्ध आहेत, ती विदाऊट एनी कॉस्ट आपल्याला वाचायला मिळतात.
केवळ शहरीच नव्हे तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी हे केंद्र आधार ठरलं आहे. आता लवकरच या अभ्यासिकेला संत गाडगेबाबांचं नाव देण्यात येईल, जिथून निर्माण होणार आहेत उद्याचे निस्पृह, कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक अधिकारी विदर्भाच्या मातीतून.
कांद्याच्या किमान निर्यात दरात काल केंद्र सरकारने प्रति टन 50 अमेरिकी डॉलर्स एवढी कपात केली. आधी हा दर $300 प्रति टन एवढा होता. भारतात दरवर्षी 1 कोटी 70 लाख टन कांद्याचं उत्पादन होतं. यापैकी 2013-2014 मध्ये भारताने 13,58,000 टन कांद्याची निर्यात केली होती. नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे मुखेड, किनवट, मुक्रमाबाद, नायगाव परिसरात मोठं नुकसान झालं. रस्त्यावरची मोठी झाडं उन्मळून पडली असून फळबागाही भुईसपाट झाल्या आहेत. भाजीपाला, चिंच, केळी तसंच आंबा पिकांना कालच्या पावसात मोठा फटका बसला. शहरी भागातही घरांची पडझड झाली असून काही ठिकाणी वाहतूक व्यवस्थाही विस्कळीत झाली होती. गेल्या 24 तासात मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची नोंद झाली. उर्वरित राज्यात हवामान कोरडं होतं. विदर्भाच्या काही भागात तापमानाच्या सरासरीत तुलनेत किंचित घट झाली. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान सोलापूर इथे 42 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. येत्या 24 तासात राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती म्हणून न्यायाधीश IAS Cheema यांचा शपथविधी सोहळा काल औरंगाबाद इथे झाला. ज्येष्ठ न्यायमूर्ती RM Borde यांनी न्यायाधीश AIS Cheema यांना शपथ दिली. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती प्रदीप देशमुख आणि न्यायाधीश सुनील शुक्रे यांनाही काल मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे वरिष्ठ न्यायमूर्ती BP Dharmadhikari यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मुंबई उच्च न्यायालयातही काल झालेल्या या कार्यक्रमात मुख्य न्यायमूर्ती न्यायाधीश मोहित शहा यांनी न्यायमूर्ती SC Gupte यांना उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदाची शपथ दिली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. परदेश दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी पॅरिसमध्ये दाखल. येमेनमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना मायदेशी आणण्याची मोहीम यशस्वीरित्या पूर्ण. रोमिंग कॉल्स आणि SMSच्या दरात ट्रायकडून कपात, नवे दर 1 मे पासून लागू होणार. आणि ठोस पुरावे सादर न केल्याने 2008च्या मुंबई हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार लखवीला मुक्त करण्याचे लाहोर उच्च न्यायालयाचे आदेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.